लग्नाच्या जेवणातील पहिली चव साधेपणातला राजेशाही भात म्हणजेच हा पंक्तीतला भात. चला तर मग इथे उशीर न करता आपण रेसिपी पाहूयात. नमस्ते, मी पल्लवी, सिम्पली कुक विथ पल्लवीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. इथे आपण पंक्तीतला भात बनवणार आहोत किंवा तुम्ही ह्याला खिचडी भात पण म्हणू शकता. त्यासाठी इथे मी एक मोठा बटाटा हा मी चिरून घेतलेला आहे. कच्चा वाटाणा हा मी भिजत घातला होता. ह्या मी वांग्याच्या फोडी असे उभे चिरून घेतलेले आहेत. फोडणीसाठी मी इथे कढीपत्ता घेतलेला आहे. 2-3 टोमॅटो असे उभे काप करून घेतलेले आहे. कांदा एक मोठा उभा असा चिरून घेतलेला आहे. इथे काजू फोडणीसाठी इथे खडे मसाले मी इथे घेतलेले आहेत. जास्त नाही घेतलेले, थोडेच घेतलेले आहेत. तुम्हाला जर जास्त खडे मसाले आवडत असेल तर तुम्ही जास्त पण घालू शकता. हिरवं वाटण घेतलेलं आहे, गोडा मसाला घेतलेला आहे आणि 1 कप मी हे तांदूळ घेतलेले आहेत. तुमच्याकडे जे तांदूळ अवेलेबल असतील ते तुम्ही घेतले तरी चालतील, कोणतेही तांदूळ घ्या, तसं काही नाही आहे. चला तर मग आपण रेसिपीला आता सुरुवात करूयात. इथे मी आता मोठे 2 चमचे तेल ओतून घेते. त्यात आता एक छोटा चमचा मी मोहरी, एक छोटा चमचा मी जिरे चांगले तडतडून देते. त्यानंतर इथे मी कढीपत्ता टाकते. हे खडे मसाले मी टाकून घेते. आता हे छान आपण हलवून घेऊया. त्यामध्ये आता मी हा उभा चिरून घेतलेला कांदा टाकून घेते. हा छान आपण कांदा आता परतून घेऊया. इथे आपला कांदा आता हा लाल व्हायला लागलेला आहे. आपण त्यामध्ये आता हे काजू टाकून घेऊयात आणि छान हलवून घेऊ याला, म्हणजे छान काजू हे परतले जातील तेलामध्ये, थोडे क्रिस्पी होतील आणि त्याची चव खूप छान उतरेल भातामध्ये. हा गोडा मसाला टाकून घेऊयात आणि छान हलवून घेऊयात. तेलात हे मसाले परतले ना मग त्याची छान चव अशी भाताला उतरली जाते, कारण त्यामध्ये जे खडे मसाले असतात ना ते छान तळले जातात. त्यानंतर मी इथे एक छोटा चमचा हळद टाकून घेते आणि हा साठवणीचा मसाला मी एक छोटे 2 चमचे टाकून घेते आणि हलवते. आता यामध्ये आपल्याला हे जे हिरवं वाटण केलं होतं ना ते टाकून घ्यायचं आहे. हे आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट आहे, ती टाकून घेतलेली आहे मी. आता हे छान हलवून घेते, म्हणजे हे आपण जी पेस्ट केली होती ना ती छान परतली जाईल तेलामध्ये. खूप सुगंध असा घरात दरवळतोय, खूप छान या फोडणीचा वास येतोय. चांगले आपण ही पेस्ट जरा परतून घेऊ. कोथिंबीर ह्याच्यात आपल्याला जास्त टाकायची आहे पेस्ट करून, म्हणजे छान लागतो या भाताची चव खूप छान लागते. छान मसाला परतला गेलेला आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो आपण छान परतून घेऊ.
आपल्याला हे टोमॅटो छान परतून झालेले आहेत. इथे मी मीठ घालून घेते, परतून घेऊ अजून. आता यामध्ये आपल्याला भाज्या टाकून घ्यायच्या आहे. इथे मी 2-3 वांगे, एक बटाटा आणि हा वाटाणा टाकून घेते आणि छान हे हलवून घेते. आता तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या तुम्ही टाकल्या तरी पण चालेल. वाटाणा टाकला ना, हा पंक्तीतला भात खूप म्हणजे जसं काय आपण खरंच पंक्तीतला भात खातोय असं आपल्याला वाटतं, म्हणून इथे वाटाणा हा गरजेचा आहे. ओला वाटाणा नाही भेटला तरी चालेल. इथे मी हा हिरवा वाटाणा मी भिजत घालूनच वापरलेला आहे. इथे आपल्याला सर्व भाज्या ह्या छान परतून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता रंग खूप छान आलेला आहे. आता यामध्ये आपण 1 कप जे तांदूळ घेतले होते ना ते धुवून ह्याच्यामध्ये आपण घालून थोडे परतून घेऊया. इथे मी तांदूळ हे धुवून घेतलेले आहेत. हा मी छान भात परतून घेते, म्हणजे हे सर्व मसाले या तांदळाला छान लागले जातील. कुकरचं मी झाकण लावते, 2-3 ह्याला आता शिट्ट्या होऊन देऊयात आपण. तुम्ही बघू शकताय भात खूप छान झालेला आहे, मस्त शिजलेला आहे. आता ह्याला आपण सर्व करून घेऊयात. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली का? आवडली असेल ना मग नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशा एका छानशा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि विशेष म्हणजे आनंदित राहा.